सत्ता गमावल्यामुळे तीळपापड होणारे विरोधक दर प्रयत्नानिशी उघडे पडत आहेत व त्यांच्या कुरघोड्या नवनव्या थरांना जात आहेत. रक्तात देशाभिमान नाही, राष्ट्रप्रेम नाही, निष्ठा तर नाहीच नाही. मग निवडून यायला इतरांमध्ये फुटी पाडायच्या, कधी जातीवरून, कधी प्रांत, धर्म, व्यवसाय, वंश, भाषा यावरून. कुरघोडीचे असे थर लावून सत्तेची दहीहंडी फुटणार आहे का? ती काही हातात यायची नाही. मात्र तुमच्या या कुरघोड्या वास्तवापासून जितक्या दूर व वर जातील इतकासा तोल जाऊन तुम्ही जे आपटाल विरोधकांनो, खूप पसारा होईल तुमचा. सत्तेत असताना ज्या दहीहंडी सणाचा बाजार केलात त्यातून तरी शिका. एकमेकांच्या खांद्याला खांदा देणारे व एकमेकांना सावरत आभाळ सर करणारे गोविंदा शेजारच्या गोविंदाची जात पाहून त्याला उभा करत होते का? देशाचा डोलारा अशा फुटीने हिसकावायला गेलात तर तुमची गत वरून पडणाऱ्या गोविंदासारखीच होईल. ह्याची शोभा बघायला गर्दी तर होते, पण सावरायला मोजकेच.